तर पाहू शकता मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून भरपूर स्वागत आहे. तर आपल्यासमोर ही मिक्सरची मोटर आहे. तर आपल्याला पाहायचं आहे की मिक्सरच्या मोटरला आपला हा कूलरचा पाता लावून पाहायचा आहे, लोड घेते किंवा नाही घेते ते. तर कशा प्रकारे फिरते आणि काय नाही ते आपल्याला संपूर्ण पाहायचं आहे. आणि आता आम्ही या मिक्सरला कूलरचा पाता लावून पाहणार आहोत, कशा प्रकारे फिरते आणि कशा प्रकारे हवा मारते, हिचा वेग किती आहे ते. चला तर आम्ही पाता लावत आहोत. तर हे बघा, आमचा पाता लागलेला आहे. आता आम्ही नट कसून घेत आहोत. हे बघा, तर आता आपल्याला कनेक्शन करायचे आहेत. तर आता आम्ही, अरे तसं पकडू नको, असं पकड नाही तर काहीच होईना. तर हे पहा, पकडलेलं आहे. तर आता मी याला वायर लावत आहे, कसं फिरत आहे काय नाही ते पाहायचं आहे. तर हे पाहू शकता, आपण कनेक्शन केलेलं आहे. आपला हा लाल मेन आहे आणि हा मीडियम लो आणि हाय, हाय मीडियम लो. तर आता मी बटन लावत आहे. तर पाहू शकता, हे आपलं होल्डर आहे. तर मी पिन टाकलेली आहे. तर आता मी तुम्हाला चालू करून दाखवणार आहे. पहा कशा प्रकारे फिरते आपला पाता. तर हे बघा, पहा कशा प्रकारे पिकअप मारताय. हे पहा, पहा मायला. तर मित्रांनो, कशा प्रकारे याचा वेग आहे मोटरचा पहा तुम्ही. तर हे बघा, अशा प्रकारे आपली मिक्सरची मोटर आहे. आपण पाता लावून एक्सपेरिमेंट केलेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि काही नाही, काही नाही ते नक्कीच आपला कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.